बबनराव लोणीकरांचा संपूर्ण राज्यामध्ये निषेध होतोय, त्यामुळे आता नव्याने त्यांच्यावर बोलण्याची आवश्यकता नाही. परंतु भारतीय जनता पार्टीचे आमदार असणारे किंवा एकेकाळी राज्याचे पाणीपुरवठा मंत्री वगैरे असणारे बबनराव लोणीकर हे इतक्या खालच्या थराला जाऊन बोलू कसं शकतात? या पाठीमागची नेमकी भूमिका काय आहे? किंवा ते ज्या विचारामध्ये सध्या काम करतात, ज्या विचारामध्ये ते वाढले, त्या विचाराची नेमकी अवस्था काय आहे? शेतकऱ्यांच्या प्रती, गरिबांच्या प्रती, नागरिकांच्या प्रती, समाजातल्या विविध जाती धर्माच्या लोकांच्या प्रती काय काय या सगळ्यांची विचारधारा काय आहे? हे अनेक महत्वाच्या गोष्टी आहेत. अनेक भारतीय जनता पार्टीमध्ये असे मंत्री आहेत, असे खासदार आहेत की जे वाटेल ते बोलतात, शेतकऱ्यांचा अवमान करतात, तरुणांचा अवमान करतात, महिलांचा अवमान करतात, राज्याचा अवमान करतात, संपूर्ण देशाचा अवमान होईल अशा पद्धतीची भाषा हे भारतीय जनता पार्टीचे लोक सातत्याने करत असतात. बबनरावांनी, परतूरच्या आमदारांनी कर केला शेतकऱ्यांविषयी, समाजातल्या नागरिकांविषयी ते अशा थाटात बोलले की ते जणू या देशाचे, या राज्याचे राजे आहेत आणि त्यांच्या घरामध्ये पिकलेलं जे धान्य आहे ते धान्य खाऊन आपण सगळी महाराष्ट्रातली मंडळी जगतो आहोत, त्यांच्या उपकाराच्या ओझ्याखाली आपण सर्वजण अशा थाटामध्ये ते बोलले. आणि ते बोलल्यानंतर महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये त्यांचा निषेध सर्व स्तरातून होतोय. परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणी काय भूमिका घ्यायला हवी होती या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. Babanrao लोणीकरांनी काय भाषा वापरली आपल्या भाषणामध्ये तरुणांना उद्देशून की तुमच्या बापाच्या अंगावरचे कपडे हे आमचे आहेत किंवा तुमच्या बापाला आम्ही पेरणीला पैसे देतो, तुमच्या आईला, तुमच्या बहिणीला, तुमच्या बायकोला आम्ही दर महिन्याला 1500 रुपये देतो आणि तुमच्या हातामध्ये जे डबडं आहे म्हणजे मोबाईल आहे ते सुद्धा आमच्या पैशाचं आहे. म्हणजे राज्यातली जनता, राज्यातले सगळे नागरिक हे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सोडून हे सगळे भारतीय जनता पार्टीचे खात आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या उपकारावर हे जगतायत. अशा पद्धतीचं अत्यंत चुकीचं म्हणण्यापेक्षा लाज वाटावी असं विधान त्यांनी केलेलं आहे. या विधानाचा सर्व स्तरातून निषेध होतोय. बबनराव पुढे जाऊन माईकच्या समोर सांगतायत की माझा हेतू असा नव्हता, तसा नव्हता. बबनरावांचा हेतू स्पष्टच होता. त्यांनी काय आज खुलासा केला आहे किंवा कशा पद्धतीनं ते आता माझ्या शरीरातल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांचा अवमान का, अरे तुम्ही आता काय ठेवलंय? शेतकऱ्यांचा नाही, या राज्यातल्या प्रत्येक नागरिकाचा तुम्ही अवमान केलेला आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या रक्ताची शपथ काय घेताय, शेवटच्या थेंबाची शपथ काय घेताय याला काही महत्व नाही. तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करताय, त्या पक्षाकडं खरंच समाजाकडे बघण्याची, समाजाला आपलेपणानं पाहण्याची दृष्टी आहे का, हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय. तुम्ही सत्तेवर गेल्यानंतर आपण जनतेचे सेवक आहोत, आपण जनतेच्या तिजोरीचे विश्वस्त आहोत, ही गोष्ट तुमच्या पक्षाला आणि तुमच्या विचारधारेला मान्य आहे का? तुमचं सगळं वागणं, तुमचं सगळं बोलणं उपकाराचं असतं. म्हणजे खरं तर बबनराव, आपण हा विचार करायला पाहिजे. आपण राज्याचे सिनियर आमदार आहात, भारतीय जनता पार्टीचे नेते आहात. राज्य सरकारची तिजोरी किंवा देशाची तिजोरी ही तुमच्या बापाची नाही, या गोष्टीवर तुमचा विश्वास आहे की नाही? म्हणजे सरकारच्या तिजोरीमधून किंवा जनतेकडून जमा केलेल्या करातून आपण जर जनतेला वेगवेगळ्या पद्धतीमध्ये त्यांचा हिस्सा म्हणून मदत करत असू तर ते उपकार नाही. ही गोष्ट बबनराव तुम्हाला माहिती आहे का? बबनराव, तुमच्या पक्षाला तरी ही गोष्ट माहिती आहे का? सातत्याने आपण गरिबांची थट्टा करत असता की आमच्या जीवावर हा महाराष्ट्र चालतो, आम्ही देतोय म्हणून हे चालतोय. हे सगळं मग ते केंद्र सरकार असेल, मोदीजी देशाचे पंतप्रधान आहेत, मोदीजी देशातल्या शेतकऱ्यांना काय वर्षाला 6,000 रुपये देत आहेत, तेही मोदीजी काय आपल्या शेतातल्या उत्पन्नातून देत नाहीयेत किंवा त्यांच्या स्वतःच्या पगारातूनही ते देत नाहीत, ते देशाच्या तिजोरीतून देतात, जनतेच्या तिजोरीमधून ते देतात. जनतेकडून जमा झालेला, कररूपानं जमा झालेल्या पैशातला काही एक छोटासा हिस्सा त्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सर्व सरकार करतात. इंदिरा गांधींनी केला, राजीव गांधींनी केला, काँग्रेसच्या अनेक सरकारांनी केला, त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी यांच्याही सरकारने केला. महाराष्ट्रामध्ये अनेक सरकार, म्हणजे 13-14 ज्या महाराष्ट्राच्या विधानसभा झाल्या त्या सगळ्या सरकाराने अशा पद्धतीची मदत केली. सरकारचं हे कर्तव्य आहे हो. तुम्ही उपकाराची भाषा करताय बबनराव, शरम आणि लाज वाटायला पाहिजे. खरं म्हणजे तुमचा जो परतूर मतदारसंघ आहे, या मतदारसंघाची सगळी जी तिथल्या नागरिकांची इभ्रत आहे तुमच्या या शब्दामुळे पूर्णपणाने तुम्ही घालवली. कारण परतूरच्या जनतेनं अत्यंत प्रेमानं तुम्हाला निवडून दिले, परंतु परतूरच्या जनतेचा स्वाभिमान वाढवण्याऐवजी, परतूरच्या जनतेचा मान आणि सन्मान वाढवण्याऐवजी या जनतेला, परतूरच्या जनतेला उद्देशून जर तुम्ही अशा पद्धतीची भाषा वापरत असाल, माता भगिनींच्या संदर्भामध्ये अशी भाषा वापरत असाल, तर ती केवळ निषेधार्हच नाही बबनराव. निषेध हा शब्द तुमच्यासाठी, तुमच्या या कृतीसाठी अत्यंत छोटा शब्द आहे. धिक्कार व्हायला पाहिजे तुमच्या या प्रवृत्तीचा. आणि परतूरच्या जनतेच्या उपकारानं तुम्ही आमदार झालेत, परतूरच्या जनतेच्या आशीर्वादानं तुम्ही मंत्री झाले. परतूरच्या गोर गरीब नागरिकांनी, माता भगिनींनी तुमच्या पेटीमध्ये जे दान टाकलं ना मताचं, तुमच्या दानपेटीमध्ये, त्याच्या जीवावर तुम्ही आमदार झालेले आहात. तुमचे उपकार परतूरच्या जनतेवर नाही आहेत किंवा तुमच्या पक्षाचे उपकार परतूरच्या जनतेवर नाही आहेत, तर परतूरच्या जनतेचे उपकार तुमच्या पक्षावर आणि तुमच्यावर सुद्धा आहेत. या गोष्टीचं तुम्ही भान ठेवलं पाहिजे. राजकारणातल्या सगळ्याच सगळ्याच पुढाऱ्यांनी किंवा आमदारांनी, खासदारांनी, मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री, सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की तुमच्यामध्ये जी आता राजेशाही घुसत चाललेली आहे, सरंजामशाही घुसत चाललेली आहे, तुम्ही सरकारच्या तिजोरीला आपल्या पप्पांची तिजोरी समजताय, तशा पद्धतीने खर्च करायची तुम्ही ठरवताय आणि लोकाला जर तुम्ही त्यातून काय देत असाल तर उपकाराची भाषा तुम्ही करताय. कुणी मागितलं होतं महाराष्ट्रातल्या जनतेनं, कुठल्या माता भगिनीनं तुमच्याकडे 1,500 रुपयाची मागणी केली होती? केली होती? महाराष्ट्रातल्या एका तरी महिलेनं केली होती का? कशासाठी तुम्ही तिच्या खात्यावर 1,500 रुपये टाकले? तुम्हाला हे 1,500 रुपये त्या महिलांच्या चरणावर ठेवून मताची भीक मागायची होती, भीक जी तुमच्यासाठी, तुमच्या राजकारणाच्या पोटापाण्यासाठी अत्यंत आवश्यक होती, म्हणून तुम्ही ते महिलांना 1,500 रुपये महिना अशा पद्धतीनं पगार किंवा मानधन चालू केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही 6,000 रुपये देताय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्ज केंद्राप्रमाणे. कोणता महाराष्ट्रातला शेतकरी तुमच्या दारात आला होता की तुम्ही आम्हाला सरकार साहेब तुम्ही आम्हाला 6,000 रुपये द्या? किंवा मोदींच्या तर दारामध्ये कोणता शेतकरी गेला होता की मोदी साहेब तुम्ही आम्हाला 6,000 रुपयाची भीक द्या, त्यावर आमचा संसार चालणार आहे? अरे राज्यातला शेतकरी कधीही भीक मागत नाही, तो अन्नदाता आहे, तुम्हा सर्वांचा बाप आहे. तो म्हणतोय की मी उत्पादित केलेल्या माझ्या या मालाला तुम्ही योग्य भाव द्या आणि माझ्या या मालाची किंमत बाजारामध्ये उत्पादन खर्चावर आधारित असली पाहिजे आणि त्यातून माझ्या संसारासाठी 4 पैसे मिळाले पाहिजे. सगळ्या व्यवसायासाठी जर उत्पादन खर्चावर नफा मिळत असेल तर शेती या व्यवसायावर सुद्धा उत्पादन खर्चावर नफा मिळाला पाहिजे. एवढी मागणी शेतकरी करतोय आणि तुम्ही 6,000 रुपये वर्षाला काय टाकताय आणि तुझ्या बापाला पेरणीला पैसे आम्ही देतो. काय भाषा झाली तुमची बबनराव. महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी एकट्या बबनरावचं नाही तर संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या या अत्यंत वाईट विचारसरणीचा धिक्कार आणि निषेध केला पाहिजे. बबनरावांनी असं विधान केल्यानंतर मुख्यमंत्री काय म्हणाले? त्यांचं हे विधान बरोबर नाही, परंतु त्यांनी एका गटाला उद्देशून केले. तुम्ही असा शब्दप्रयोग केल्यानंतर एक गट असतो आणि राज्याच्या शेतकऱ्याला जेव्हा तुमच्या बापाला आम्ही पेरणीला पैसे देतो, म्हणजे एका नागरिकाचा बाप किंवा महाराष्ट्रातल्या सर्व तरुणांचा बाप हा शेतकरी बाप आहे, ते सर्वांसाठी ते विधान लागू असतं हे मुख्यमंत्र्याला कळायला पाहिजे. मुख्यमंत्री विद्वान आहेत, आणि मुख्यमंत्र्यांनी बबनराव लोणीकरांच्या पाठीशी त्यांच्या पांघरून न घालता त्याला तातडीने आमदारकीचा राजीनामा देऊन आपल्या पक्षातून निलंबित करायला पाहिजे होतं. तेव्हा राज्याच्या मुख्यमंत्र्याला राज्यातल्या महिला माता भगिनींचा सन्मान मुख्यमंत्र्याकडे आहे हे जनतेला पटलं असतं, किंवा शेतकऱ्यांच्या प्रती या मुख्यमंत्र्याच्या मनामध्ये आदर आणि आस्था आहे असं जनतेला वाटलं असतं. पण मुख्यमंत्र्याच्या मनामध्ये शेतकऱ्यांविषयी किंवा या राज्यातल्या गरीब नागरिकाविषयी, माता भगिनींच्या विषयी कसलाही आदर आणि मान सन्मान नाही मित्रांनो, नाही. भारतीय जनता पार्टीचा विचारच मुळात जनहिताचा नाही, जनतेच्या हितासाठी निर्माण झालेली ही राजकीय संघटना नाही. गरिबांचे अश्रू पुसण्यासाठी म्हणून ही संघटना स्वातंत्र्यापासून आजपर्यंतच्या काळात एकदाही पुढे आलेली नाही. या संघटनेचा विचार अत्यंत संकुचित विचार आहे. ह्या संघटनेचा विचार हा संपूर्ण राज्याच्या, देशाच्या हिताचा विचार कधीच नाहीये, कधीच नाहीये. ना स्वातंत्र्य संग्रामामध्ये यांचं काही योगदान आहे, ना देशाच्या उभारणीमध्ये या लोकांचं काही योगदान आहे. दुर्दैवानं या देशातल्या, या राज्यातल्या नागरिकांच्या दुर्दैवानं हे सगळे सत्तेवर आहेत आणि यांचं सत्तेवर जाणं सुद्धा संशयास्पद आहे पूर्णपणानं. ज्या संशयाचा खुलासा करण्यासाठी न्यायालय सुद्धा पुढे येत नाहीत. दुर्दैव आहे ह्या राज्याचं. आणि मग अशा पद्धतीनं जनतेचा अपमान करायचा, तुमच्या बापाला पेरणीला पैसे आमचं सरकार देतो अशी भाषा करायची आणि शेतकऱ्यांचा अवमान करायचा, ही गोष्ट निषेधार्ह आहे. परतूरची जनता, जालना जिल्ह्यातल्या परतूरची जनता पुन्हा या बबनरावांना निवडून देणार आहे का, किंवा तिथल्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना याची काय शिक्षा देणार आहे? परतूरची जनता खरंच स्वाभिमानी आहे का? हे आता आपल्याला पुढच्या काळामध्ये बघायचं आहे की ज्या जनतेचा अवमान जाहीर सभेमध्ये बबनराव लोणीकर करतात त्या बबनराव लोणीकरांना काय शिक्षा द्यायची हे आता परतूरच्या जनतेनं आणि जालन्याच्या जनतेनं ठरवायचं आहे. महाराष्ट्रातली जनता केवळ निषेध करून थांबेल. राज्याचे मुख्यमंत्री तर सगळ्यांना क्लीन चिटच देतात. विरोधकांचं काही असलं की त्याला वाढवून शिक्षा कशी देता येईल आणि आपलं काही असलं तरी कसं झाकून ठेवता येईल एवढंच काम देवेंद्र फडणवीस करतायत. म्हणून आता ही जबाबदारी पूर्णपणाने परतूरच्या जनतेवर येते. आणि बबनराव लोणीकर ज्याला डबडं म्हणतायत ना, डबडं डबडा असा उल्लेख करतायत ते लोकांच्या हातामधल्या मोबाईलला, जो मोबाईल अत्यंत महत्वाचा आहे, सायन्स आणि टेक्नॉलॉजीचा तो एक फार मोठा चमत्कार आहे, ज्यामुळे कम्युनिकेशन स्किल संपूर्ण देशामध्ये वाढलं, ज्या मोबाईलमुळे देशामध्ये राजकीय क्रांती सुद्धा झाली. आज मोदीजी ही त्यांचे जे नेते आहेत मोदीजी किंवा भारतीय जनता पार्टी यांचं सगळं पोटपाणी आहे ते इंटरनेट आणि मोबाईलवर आहे, सोशल मीडियावर आहे, ते त्याला डबडं म्हणतात. परंतु खरं म्हणजे जर असं म्हटलं की परतूरच्या दानपेटीतलं बबनराव लोणीकर हे एक डबडं आहे, म्हणजे परतूरच्या जनतेनं आपल्या मताचं दान ज्या पेटीमध्ये टाकलं त्या पेटीतून उदयाला आलेले बबनराव लोणीकर नावाचे हेच एक मुळात डबडे आहे, ज्यांची विचाराची जी दिशा आहे किंवा विचारांची जी जो त्यांचा स्वर आहे हा डबड्यासारखा अत्यंत थर्ड क्लास आहे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.